समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाअंतर्गत राबवण्यात आलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत सांगली जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर साहेब व प्रांताधिकारी शिवाजी जगताप साहेब यांच्या उपस्थितीत खटाव येथे विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी लक्ष्मी मुक्ती जिवंत सातबारा, वारस नोंदी इत्यादी योजनांचे आदेश लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. महसूल विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर साहेब व प्रांताधिकारी शिवाजी जगताप साहेब यांनी ग्रामस्थांना दिली. विशेषतः खटाव गावच्या लक्ष्मी रस्त्यावरील अतिक्रमण काढून हा रस्ता शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात आला. याबद्दल अप्पर जिल्हाधिकारी खांडेकर यांनी तहसीलदार पलूस सौ दीप्ती रिठे, महसूल विभाग पलूस व ग्रामपंचायत खटाव यांचे अभिनंदन केले. त्यानंतर जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर व प्रांताधिकारी शिवाजी जगताप यांनी MSEB sub station येथे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. त्यांचे स्वागत कनिष्ठ अभियंता राजमाने साहेब यांनी केले. या कार्यक्रमास खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकारदादा पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, सौ मोनिका पाटील, सौ सुरेखा पाटील, सौ सुविद्या चौगुले, सौ रुपाली कर्नाळे, मंडल अधिकारी अण्णासाहेब भांगे, ग्राम महसूल अधिकारी सौ पूजा सूर्यवंशी, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, वैद्यकीय अधिकारी सचिन मगदूम, पशुवैद्यकीय अधिकारी संदीप भिंगारदेवे यांच्यासह दीपक पाटील, शशिकांत पाटील तसेच सर्व योजनांचे लाभार्थी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.